राज्यात सध्या शेतकरी कर्जमाफीसाठी अग्रेसर झालाय. नाशिक मध्यवर्ती बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना शेतकऱ्यांनी घेरण्याचा प्रयत्न केलाय. अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
गेल्या दोन तीन महिन्यांपासून नाशिक मध्यवर्ती बँकेची वसुली सुरू होती. सक्तीच्या वसुलीला स्थगिती दिली होती. शेतकऱ्यांकडून मोठ्या व्याजाने वसुली सुरू होती. त्यासाठी जिल्हा बँकेने एक योजना आणली आहे. सहकार विभागाकडून आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आजची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन योजना तयार केली आहे. त्या योजना मान्यता मिळावी यासाठी सभा होती. त्यात काही सभासदांनी मागील काही वर्षांची खदखद होती, त्यामुळे मूळ विषयाची बैठक असूनही विषय फिरवण्याचे काम केले. मात्र राज्य सरकारकडून आलेली योजना सर्वानुमते मान्य करून त्याचा पाठपुरावा राज्य सरकारकडे करणार असल्याचं कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं.
गेल्या गेल्या दोन तीन महिन्यापासून नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे या ठिकाणी पुढे जाण्यासाठी, वसुली होण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि दोन महिन्यापूर्वी एम एस सी बँकेचे प्रसार प्रशासक सन्माननीय बाळासाहेब अनस्कर यांना बोलवून एक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यावेळी अनावश्यक आणि सक्तीने काही वसुलीचे प्रकार जिल्हा बँकेमध्ये गेल्या अनेक सहा सात महिन्यापासून सुरू आहेत, त्याला आपण स्थगिती दोन तीन महिन्यासाठी दिली आणि त्यानंतर एक नवीन योजना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन आणि सहकार विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, सहकार बँकेचे सर्व सहकार बँकेचे अनेक त्यामध्ये मान्यवर आणि नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी अशी एक बैठक या ठिकाणी राज्य सरकारमध्ये झाली आणि त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो रेट ऑफ इंटरेस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडून वसूल केला जातो आणि तो कमी करण्यात यावा. आता त्या दृष्टिकोनातून मग कमी करून आणि त्यांनी तो निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या निर्णय जाहीर करत असताना एक एजीएम या ठिकाणी घ्यावी आणि एजीएमची मान्यता त्या निर्णयासाठी घ्यावी अशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी सहकार विभागाकडून पुढे आलेला होता आणि म्हणून आज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा जी आयोजित केली होती ती फक्त एका विषयासाठी होती की राज्य सरकारने जे काही व्याजदर या ठिकाणी लागू केले आहेत आता वसुलीसाठी, त्यासाठी जी नवीन स्कीम आहे त्या स्कीमला मान्यता देण्यासंदर्भात बैठक होती. परंतु काही सन्माननीय सदस्य सदस्यांनी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्याही मनामध्ये खतखत होती आणि त्यांनी तो हा विषय सोडून दुसरेच विषय या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आधी उपस्थित केले. परंतु मी त्यांना जेव्हा सांगितलं की आपण एका विषयासंदर्भात बैठक बोलवलेली आहे, या एकाच विषयावरती चर्चा करणं आवश्यक आहे, त्या एकाच विषयावरती आपण चर्चा करा, त्या दृष्टिकोनातून चर्चा झाली आणि बहुमताने हा विषय या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. तथापि काही आमच्या सन्माननीय सभासदांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना सुद्धा त्या ठरावामध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि राज्य सरकारकडे त्यासाठी पाठपुरावा करू.